नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. उध्दव ठाकरेंना सर्वात मोठा धक्का. या महिला उमेदवाराच्या गाडीत सापडली लाखो रुपयाची रोख रक्कम. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान अहिल्यानगर जिल्ह्यातून एक खळबळजनक बातमी नुकतंच समोर आली आहे. सध्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यामुळे जिल्ह्यातील वातावरण पूर्णपणे ढवळून निघालं आहे. दरम्यान महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवाराकडून जोरदार वातावरण निर्मिती करण्यात येत आहे. यामध्ये श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात देखील महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारामध्ये जोरदार लढत होणार आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता शिवसेना ठाकरे गटाचे श्रीगोंदाचे अधिकृत उमेदवार अनुराधा नागवडे यांच्या मालकीच्या गाडीमध्ये तब्बल दोन लाखाहून अधिक रुपयांची रोख रक्कम पकडण्यात आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून उध्दव ठाकरेंना मात्र हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पोलिसांनी नाकाबंदी केली होती. या नाकाबंदीमध्येच ठाकरे गटाच्या उमेदवार अनुराधा नागवडे यांच्या मालकीच्या एम एच बारा यू व्ही पंचवीस पंचवीस या नंबर प्लेटच्या स्कॉर्पिओ वाहनातून दोन लाख रुपयांची रोख रक्कम पकडण्यात आली आहे. दरम्यान नागवडे यांच्या वाहनात स्वतः त्यांचा मुलगा दिग्विजय राज दरम्यान नागवडे यांच्या वाहनात स्वतः त्यांचा मुलगा दिग्विजय नागवडे वय वर्ष वीस राहणार वांगदरी तालुका श्रीगोंदा, विनेश राजेंद्र शिर्के वय वर्ष सव्वीस राहणार बाबुर्डी, ईश्वर अंबर मेत्रे वय वर्ष पंचवीस राहणार आढळगाव, अविनाश बाळू इथापे राहणार श्रीगोंदा हे चौघेजण मुद्देमालासहित पकडण्यात आले आहेत. हे चौघेजण या स्कॉर्पिओमधून जात होते. यावेळी त्यांच्या वाहनाची कोतवाली पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी तपासणी केली. तपासणी दरम्यान शिकरे यांच्याकडे एक लाख, अविनाश हितापे यांच्याकडे पन्नास हजार, ईश्वर मेत्रे यांच्याकडे पन्नास हजार अशी दोन लाख रुपयांची रोख रक्कम पकडण्यात आली आहे. या रकमेबाबत या लोकांना पोलिसांकडून विचारणा करण्यात आली. मात्र सदर रकमेबाबत त्यांनी असमाधानकारक उत्तर दिलं. खरं तर निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार पन्नास हजारापेक्षा जास्त रक्कम आचारसंहिता काळात जवळ बाळगण्यास निर्बंध आहे. मात्र असे असताना देखील या लोकांनी पन्नास हजार रुपयांपेक्षा अधिकची रक्कम जवळ बाळगल्यानं पोलिसांनी ही रक्कम जप्त करत स्कॉर्पिओ वाहन देखील जप्त केले आहे. तसेच सदर रक्कम चौकशीसाठी समिती वर्गाकडे वर्गित करण्यात आली आहे वर्ग करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी यासंदर्भात माहिती दिली असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पोलीस प्रशासनाकडून कडक कारवाई करण्यात येत असल्याचं पाहायला मिळत आहे.